Welcome back to my new vlog. तर I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर आता आम्ही चाललो श्रीमलंगगडला, म्हणजे आमची फॅमिली आहे. अर्धी जण तर जेल्याम पुरं, अर्धी जण मागन. तर बोबी पण घरी चाललेला, तर मी त्याच्या गाडीवालो. तुम्ही बघू शकता मागं बोबी आहेत, त्यांनी गाडी घेतली मी चालवाला. तर आता तिकडे चालले आम्ही. तुम्ही बघू शकता तिकडे पुरा ढगांग काला येले, लय पाणी पडेल असं वाटतं. हल्ली पण रिमझिम पाणी चालूच आहे. तर नीरज आहे आमच्या मागं, नीरज आहे, काय बघू शकता कॅमेरा पकडता आपला आता कसा पण. तर काय चालले हो, गाडी चालवले जास्त काही बोलू शकत नाही. तुम्हाला एक सांगायचं, जे कोणी नवीन आला असेल ते लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही चाललो बाबा आपलं मस्त पैकी आज मजा. तुम्हाला पण दाखवता तिकडे इथला हरकं पण स्पोर्ट्स ते पण तुम्हाला दाखवत आहो. आज तुम्हाला सर्व ते पण सगळं तुम्हाला दाखवत आहे. चला तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग पूर्ण बघा, लास्ट पर्यंत राहा. चला नीरज पुढे दाखव आपला कॅमेरा, पुढे क्लायमेट दाखव. तर गाईज तुम्ही इकडे बघू शकता आता आम्ही पोहोचलेलो आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे. आता मंडळी बघू कुठे आहे आपली अर्धी मंडळी. आता आम्ही जाऊ, तुम्ही व्ह्यू चेक करू शकता, खूप असा सुंदर असा व्ह्यू आहे आणि पब्लिक पण खूप आहे असं मला वाटतं, कारण की आणखी गाड्या येतात तिकडून, लोकल आहेत का काय आहेत आपल्याला माहित नाही. पब्लिक भरपूर आहे, बघू शकता भरपूर अशी पब्लिक आहे. आणि तिकडे जाऊ आम्ही, तुम्हाला तुम्ही पण येऊ शकता इथे. तर काय भरपूर पब्लिक आहे इकडे, तुम्ही बघू शकता. लय म्हणजे लय एरिया की जत्रा आहे इकडं. थांब त्यांना फोन. तर गाईज आता एक ते दीड तास थांबल्यानंतर आता आता आम्ही दोघं तर चाललो, एक गा कार तर गेले पुढं. आता मी बोबीला घेऊन चालल्या वरती जाऊन किंवा लिफ्ट बोला त्याच्यानं जायचं आम्हाला. आता बघू जायला भेटतं का नाही, काही सध्या नाही चालू झाले असं म्हणजे फोन चालता त्यांचा. आता तिथे गेल्यावर समजेल. तर आता तिथे जात आहो ना, तुम्हाला आता मी तिथे भेटता होतो. चला आपण जाऊ. आम्ही आतमध्ये तिथे एंटर झालेलो आहे. ती बघा तिकडे आपली मंडळी पण उभी आहे सगळी, नाही एक ती गाडी ना ते आपले कॉन्ट्रॅक्टर साहेब तिथे उभे आहेत. साहेब, हो साहेब. <laughs> सगळी चांड्रा मेंढरा आतमध्ये बसले आणि तुम्ही बघू शकता ही आवरी सगळी चांड्रा मेंढरा. जाव घे आपण गोरा दिसतोस घे, तू टेन्शन घेऊ नको. तिकडे त्यांचा फोटोशूट चालू आहे. अरे बाबा बाबा, अरे हास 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 हास. आहा. आम्ही वरती झाल्यावर तुम्ही बघू शकता.
जतीन मी असं उभा राहते, एक कार ना माझा माझा मी कार.
तर काय आता आस्ते आस्ते स्पीड वाढत चाललेली आहे. अर्धी जण तिकडे शेड्यांप झाले आणि शेड्यांप काय बोलत होते आलो नाही. सगळी जण सेल्फी करतात, सेल्फी सेल्फी. तुमच्या आडी होऊन वाजवली. जय श्रीराम, आई भवानी शक्ती दे, जय श्रीराम. तो तिथेशी स्टॉप वरती या साईडला डगराड आहे, डगराड डगराड आहे, डगराड. त्या साईडला नाही वाटतं बघा इकडं भारी ब्रँड ब्रँड व्ह्यू आहे. इकडे याल. तर काय आता आम्ही तिथून पोहोचलेलो आलतो. उतरल्यावर तुम्ही तिकडे खालती व्ह्यू चेक करू शकता. धुकाच धुका झालेला आहे आणि पाऊस पण पडायचा चालू झालेला आहे. सगळी जण उतरल्या जाता आता वरती जाऊ. कॉन्ट्रॅक्टर साहेब आता
ए त्याला मला हणले तसं नाही आम्हाला.
<laughs> लाए वैसा लेके जाओ.
Mobile mobile mobile
mobile धावला पाहिजे. वरती जायचा होता ना, आता इथून खालची डबल चालवला.
शिल्पा मोबाईल दे रे.
मग मोबाईल दे ना मामाच्या रांग, मोबाईल द्या ना बा- मामाच्या रांग काढून. आता आम्ही इथून उतराचा सुरू केलेला आहे. तुम्ही तिकडं बघू शकता कसा धबधबा, वरतून पाणी येतो. व्ह्यू व्ह्यू चेक करा तुम्ही. हो बादशाह व्ह्यू एक नंबर. ए पोरावा आस्ती झाला कोसला. अर भाई आस्ती आस्ती कोसलाल बिसलाल.
सागर नाही.
बघला दिव्या नवव्याला विचारतो तुला नाही इचरी ऐसा थोडी.
मी नाही याला विचारता.
अरे नाही आता नाही बा मामा मामा छत्रीन छत्रीन हिला भावत नाही ते कोण. नाही चप्पल.
अरे शिट, नंतर गेला.
हा छत्री.
बाबू
मग तुम्ही त्या पायऱ्यां पहिले का चारल्या त्या
पायऱ्या
पायऱ्यां पहिले तर आणखी बेकार काम.
तो भिजला मोबाईल.
मोबाईल भिजून दे आपला मोबाईल, बादशाह मोबाईल आहे. ती
मी नाही बघितली.
ए, टाक टाका सांग किती चालवली मी सांग, तूच सांगू शकतस.
पाच पायऱ्या.
तुम्ही डावा तुम्ही.
अरे चला मंडळी पटकन, दिसायला लागली. मामा चल पटापट. पारशी चंगू मंगू लाईट इंजन सबशिप पुरण इंग्लंड सुसाट पुरण इंग्लंड.
Welcome to my guys.
ए ढोलू बोलूची मीम टाकायला लागले आम ढोलू बोलू दिसताना तर जुडवागत नाहीच ढोलू बोलू. ए लक्ष्या कुठं चाललाय रे तू? ढोलू बोलू गँग लय पुरं पुरं दादा. ढोलू बोलू गँग पीछे चलो. ये ये ढोलू बोलू गँग ये.
हा मी काढून म्हणून तुला हात पकडून ठेवले चप्पल.
चप्पल सरपट्ट इथं निकाल परवशी चप्पल सरपट्ट
माझी सरकत नाही तशी, काय विषय नाही.
याल तर फिलिप फ्लॉप फ्लॉप घालून याव नका कोणी, बुटा घालून या. फिलिप फ्लॉप निकाल. अरे अरे दक्ष हसती टॅपलशील.
तोडलेला तर दाखव.
हा हे तोडलेला
तोडलेला व इकडं साफ चालू.
बरं साप साप
आईला ही शेवपुरी.
शेवपुडी शेवपुडी पाणीपुडी हे तोरलेला इकडं आहे सगळा.
हॅलो कोरडा.
This is special Malanggad dhaba paratha.
हो. ए चंगू मंगू पीछे चल.
This is चप्पल.
चप्पल कोणाला घ्यायची असेल तर इथे येऊ शकता तुम्ही.
एवढ्या वरती
आवऱ्यावरती बिंदा तुम्ही चप्पल बिप्पल घ्यायला.
भले अजून महाग भेटेल ना वरती येऊन पण.
हा, पण खालती माग भेटेल, इकडं वरती सस्ती भेटेल.
वरती अजून महाग भेटेल.
हा वरती ज्यांना पैसे पैसे जर जास्त घालवायची इच्छा असेल ना त्यांनी बिंदास येऊ शकता इथं वरती. अरे चल, हे अख्खा तोडलेला आहे इकडं,
ते रूम रूम सगळं तोडलं ते.
बेस्ट तोडले रे म्हणजे.
मग आणि काय बरोबर इकडं.
हो, आता आतमध्ये एंटर करू. काय दक्षा, चल पर पर पटापट पाया पर. आता आमचा आतमध्ये पण दर्शन करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडे सगळ्यांचे फोटो शूटिंग चालू आहेत, फोटोशूट चालू आहे. नवीन नवीन जोडपे फोटोशूट फोटोशूट. आता आता कॉन्ट्रॅक्टर साहेबांची वारी. हा, आता फोटो काढले की मग खालती जाऊ, नाही तर दुसऱ्या कुठं स्पॉट म्हणजे असला बिसला तर तिथं जाऊ, तुम्हाला तिथं दाखवीन. क्लोजअप. हे बघा चंगा मंगा गँग. हा एक चंगा मंगा चंगा मंगा गँग. जा फोटो काढा जा ना. अरे जा. ए शालेची चड्डी, अरे फोटो जय. हा ए चंगा मंगा गँग. हा, आता आम्ही इथून निघलेलो आहे. आता धबधब्या म्हणजे अंग धावायला जाऊ कुठेतरी एक ठिकाणी. आज यांना तिकडे यांच्या ओळखीचे भेटलेले आहेत, त्यांच्याशी भेटायला गेलेले आहेत ते. आम्ही चाललो पुरं. ई चांडर मेंढर गँग लय पुरं पुरं जातं. ए चंगा मंगा माग ना. हा दे त्याला एक चप्पल दे. दोन तीन बाऱ्या परता परता वाचल्या हो. म्हणून सांगता तुम्हाला फ्लिपफ्लॉप घालून येऊ नका. फ्लिपफ्लॉपचा नाद लय बेकार नाद नाही का? नाही मी परता परता वाचलो का नाही? हो.
बोबिया गेल्या वर्षी बाई इथूनच घसपाटच जालता, तिकडं खालपर्यंत जालता, इथपर्यंत घ्या इथपर्यंत आपल्याला बाळू करून सांगा
काल परत नाही विचारत.
हो ना, तुझी पण बारी येईल.
इथं इथपर्यंत चालता परत उबरा उबरा तिबरा परत चालता.
हा उबराच.
नशीब काय फुटला नाही, डोका नाही फुटला, मोबाईल नाही फुटला ना काय नाही फुटला, त्या बरा आला.
इकडे गेलो असतो ना काय
खालती गेला आता म्हणजे ज्याला जाता तू
गेला.
खालती गेला तर म्हणजे घरा, डायरेक्ट घरा का?
इकडं. हा घरा खालती नसतं याला हा मध्ये लागला आता कुठेतरी.
ब्रिज बघू शकता बनवून घेतले.
ए ए अटल ब्रिज अल्ट्रा प्रो मॅक्स लेवलचा ब्रिज आहे यो. यो आम्ही बनवून घेतलेला आहे नवीन. तुम्ही बघू शकता इथून डायरेक्ट जायचं असेल तर तुम्ही सरपांडी झेत झेत खाली जाऊ शकता. आणि यो अल्ट्रा प्रो मॅक्स लेवलचा ब्रिज आहे ना. ती सगळी मंडळी आलेली आहे, चांडर मेंढर गँग. ए दक्षा तुमचा घर दाखव रे, घर दाखव रे इकडं तुमचा, लवकर ये. नाही ये. अरे एक घर दाखवी होती, आता जेली आता दिसत नाही, जाऊन दे, नाही तर मी पण दाखवलं असतं तुम्हाला आमचा घर. आमची मंडळी पुरे गेले वरती आणि आमचे सुरत दादा तिकडे कोणची मंडळी होती काही माहित नाही, त्यांना आवाज देऊन सांगतो अरे इकडे इकडं चला इकडं बोलतं नाही कोण मालकीचा त्यांना सांगतं इकडं चला.
ती पण बघायला लागतील कोण आहे.
ही सगळी गँग इकडे ना ते तिकडे जाऊन त्यांना आवाज देत, आवाज दे ना ना.
बघ बघ.
आता इथं पाऊस पारा जाऊन सुरू झालेला आहे, तुम्हाला आवाज येतच असेल. तिकडे काही दिसत नाही, आता धोका झाले, ब्लर होतो कॅमेरा. कसे पाहिलं तरी भाग धुका कोण हा हे धुका बघा, धुका काही दिसत नाही, सामनीचा काही समजत नाही, नुसता धुका. हा या दक्ष, हे दक्षा हा गाडी ना इकडून भाई, चेक दिस व्ह्यू गाय, बादशाह व्ह्यू, काय धुका आहे हे बघा, काहीच दिसत नाही खालती काय आहे त्या पुढचा काहीच दिसत नाही. आमच्या नव्याचं नाव चेंज करायचा काय नाव ठेवायचा? पार्वतबाई नाव ठेवायचा नव्याचा. काही नावाचा आता पता नाही, मग पार्वतीबाई ठेवायचं आता तिचं नाव. ए चड्डी, स्कूल की चड्डी
शाळेची चॅटिंग घालून.
सारखा ना बाई.
दादा ही तंबाखू खाल्लेला आहे.
ए टमकाची व्हिडिओ नको यावर काय जशी.
तुला मजा आली ना, तुझी कलाच डुबली दादा, आता तू बस गा.
जरा आज आज कसा वाटतं, जरा बरं वाटतं का?
एकदाशी चालू झाली. बोल बोल जय श्रीराम.
बोल श्रीराम.
हा
धरून ठेव रे.
किती मोठा.
हो ना.
मग आता फास्ट गेल्यावर जाऊन खालती
ते खड्डे खड्डे आहेत ना त्या मुला.
हिरवाने दरगाह भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे बुंद भारे.
कोल्हापूर बेलापूर घाटकोपर. हो. ए भैया, ए भैया, भैया आपल्या वलकीचा सबस्क्रायबर भेटला आपल्याला. आम्ही इथं पोहोचले, आता उतरू. तर अख्खं सगळ्यांचं कान सून झाले. काय चालतंय हँडलवर, लायटीवर सांग ना आता मग आम्हाला स्टेअरिंग वर. अ भाई बरंच ना. चला चला मंडळी पटकन चला. बेलापूर शेलापूर सगळं स्टेशन आलेले आहेत. चला उतरा तुमचा तुम्ही तिकीट खा संपला. उसक मामा छत्री. चला आता पोचले, आता दुसऱ्या स्पॉटला जाऊ कुठं तरी जा. आम्ही एक ठिकाणी आलो तर बघू कुठं धबधब्यात बोलून अंग धवायला जायचं, अंग धवायला. तर आता जाऊ तिकडून वर्षा जाऊन आलो, वरतून जाऊन आलो ना. तुम्ही इकडं पब्लिक बघू शकता, खूप अशी पब्लिक झालेली आहे. अर्धी तिथं अंग धावलेली आणि तिथे शिन वरती तिकडे शिन तिथे शिन तुम्हाला दिसत असतील जराशी थोडीफार पब्लिक. ती अर्धी तिथे गेली आणि तिथंच जायचा विचार चालू होता, पण ही चिंदी बिंदी गँग चाराची नाही तर दुसऱ्या ठिकाणी जायचा बघतान. हो तू तू डेंजरस ढोलू बोलू गँग. तर आता तिकडून तिकडं खालती कुठं आहे काय माहित नाही. खतरो के खिलाडी. हो हो
त्या फुलाच्या खालशी गेले ते.
तो तिकडं कुठं. हा यो बघा बघा, इसे कहते हैं खतरो के खिलाडी. यो बघा बघा यो बघा. ए वटानिया थांब तू.
एकशे एक रस्ता असताना इकडे मंडळी अर्धी उतरले खालती, हा, अर्ध्यांचा उतरायला बाकी. हा, हातान बितान चपली घेऊन चाललेली आहेत. ए ज्यांना उतरता नाही निका सरपंडी बिरपंडी घेऊन जा. या माकलं तरी जमल अंगात धवाजे.
ए असती असती.
ते बघा तिथं मम्मीने चप्पल फेकली.
आता धबधब्यात जायचे, मग काय करायचं?
आता मागला तर मागला, आता वाहून दे खर्च. ए चल भारी धबधब्यावर जायचा, तिथं नाही जायचा.
तो भारी एरिया.
आता चला आपल्या हाटी होच भारी. आता आता तिथं बेवरं बिवरं असतील म्हणून आता चला इकडं.
हो, तिथं मागचं लय गर्दी.
पण इथं तवर बेवरं बिवरं नसतील, तिथं बेवरं जास्त असतात, काचच्या बाटल्या बिटल्या फोडलेल्या असतात.
लेडीज बिडीज. तो बघ, तो बघ.
मी डायरेक्ट तुम्हाला आता उतरल्यावर भेटतो. तर नयाची तर अलगच मजा चालू आहे. वाईल्ड लाईफ सॉंग भाई काय बेकार पार. ए चपलीने वाटा लढवले. ये पुमा का चप्पल ऐसा ही होता है, मजा आता है. बारिश में ही उसको मत लेने का, बाकी सीजन लेने का. यो रस्ता बघा, या अशा जंगलाच्या मधल्या मधल्या आल्या आम्ही धबधब्यावर.
ती व्हिडिओ बनव, ती व्हिडिओ बनव ना.
वाईल्ड लाईफ कंची
ती ती ट्रेनिंग आहे ती.
हा
जीवन जगा मस्तीने परत शॉर्टकट मध्ये.
हा जीवन जगावे हा मस्तीने.
फिरवाने दरगाह भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
हा मग गाल जरा केला ना बरं. ये देख सकते हो ऐसे ऐसे छोकरे लोग इसी में मजा करते रहते हैं.
ये देख सकते हैं, ये भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहा है। देखिए, हाँ देखिए।
तिकडे जे तिकडे जे इथून पालवल्या कोणी तर ओ ये काय तिकडे तुम्ही बघू शकता फुल पब्लिक आहे तिकडे पण. आता जाऊ आम्ही तिकडं. लय फटी फटीच्या चाललो आम्ही. आता मी इतक्या मच्छा गेलो असतो, बघू कसा काय. अरे तिकडून जा. ये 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 सागरचा चप्पल आले, चप्पल गेली वाहून माझी. तिकडे बघू शकता तिकडे एकदम फुल फॅमिली आले, लय मोठी फॅमिली आले तिकडं भाई. जागा नाही भेटली त्यांची, हांडी भांडी सगळी पोहोचवली. मी तर पारलो. हे जाऊ नको तिथं, माझी ना जाऊन तिथंच चप्पल अटकली माझी, तिथंच पारली आहो.
चला चला.
दो घुट जिंदगी के
जाऊ जिंदगीचे.
अपने दोस्तों के नाम. अरे वहिनी कुठे चालले, चल ना पटकन. तो बघ तिकडं. ओ सगळी जाणार इथं धबधबे आलेले, सगळी जाणार बसले. तर काय आता फोटो बिटू करता, फोटो बिटू करता ना मग भेटतो तुम्हाला. हे बघा हे बोबी आमचा, ही चांड्रा बँड्रा सगळी जाणार बसले ना आता. ए ए बाबा ए बाबा बसा बसा.
तू कार व्हिडिओ मी यांच्या अंगावर सांगू. फोटोशूट चालू, माझ्या फोनची चार्जिंग संपायला आले. हे बघा, हे पोस्ट देऊन उभे राहतात.
छत्री जाऊन इथं उभा.
हा हा बाबा, ए मामा, ए मामा इकडे ये, छत्री राहून दे. ही चांडर वेंडर गँग. ए नाचा, हे बघा सगळी फुल एन्जॉय, फुल राडा. तो बोबी तिकडं वरती. हॅलो हॅलो हॅलो, एक सेकंड. आता मी पण तिकडं वरती जातो. मोबाईल वर बिबाईल अख्खा पाण्यात भिजले. आता जाऊन दे, काय करणार आता. होला त्या होला. ए भाई, अरे ये वांगी आता इकडे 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 पकड. भुसाल लागल रे, भुसाल लागल. ओ गाईस, फायनली वरती चढलो. बघा गाईस, आता आम्ही इथं वरती आलो. तुम्ही बघू शकता इकडं वरती धबधबा. आता आम्ही इथं वरती आलो, वरती इथं फोटो करतो. मोबाईल तर पुरा पाण्यात भिजले, बोलूनच सोय नाही. आता इथं फोटो काढू नका. बोबी कसा चालले आतमध्ये, धबधब्याच्या आतमध्ये, पाण्याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता. आता मी इथं आलो, घरांची मला तिकडे खालती गावची असतील तर आम्ही इथं फोटो करायला आले. यो बघा, याचं हेअरस्टाईल खपता का म्हणतात आता अशी कालच्या खालती. बाबा लय भिजले बाबा, या बाबा रे, ये बाबा, ये धबधबा नको. ओ ओ हो, चलो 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 चलो, अपना पैसा खत्म. आप अगर चैनल पे नए हो गए तो सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें. चलो tata, bye bye, good bye.
ए बोडी बोडी ए बोडी बोडी ए बोडी. तर गाईज तर गाईज तुम्ही बघू शकता आम्ही अशा खतरनाक खतरनाक धबधब्यांप येत राहत आहोत. तुम्हाला फिरायचं असेल तर ह्यो एक स्पॉट आहे इथं. तर आता आम्ही खालती उतरत चालले आहोत. परतीच्या मा- प्रवासाला आम्ही सुरुवात केलेली आहे. तो परतीचा प्रवास बघू पुढे जाऊन थांबतो. तर आता आम्ही चाललोय, खालती उतरतो. हा बघा, हा भयानक असा व्ह्यू दर्शवू शकतो तुम्हाला. यो भयानक असा रस्ता आहे. या भयानक अशा रस्त्यात आम्ही चाललेलो आहे. तर आता जातो ना, खालती गेल्यावर भेटतो, कारण की माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग सुद्धा नाही आहे. तर आता बोबीच्या ब्लॉग मोबाईलमध्ये ब्लॉग कंटिन्यू करायला लागेल. ए बोबिया, अरे चल. ओ भाई, ओ भाई, उतरलो रे. आ मजा आली, ओ मजा आली. लक्ष्या, ए माझ्या लक्ष्या, ए चल घरी. ए दक्षाची चप्पल, दक्षाची.
बॅक बेंचची व्हिडिओ कर जाताना जाताना असं जाता असं.
हा हा चल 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 चल. हा तर आता आम्ही घरी चाललोय. चप्पल आता परत ऍडव्हेंचर चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता की वरती चला तर चालू केलेलं आहे. आता मी पण जातो, हा भेटतो तुम्हाला घरच्या घरी. चला.